पश्चिम बंगालमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारामध्ये हिंदूंना टार्गेट केलं जात असून मुर्शिदाबादमधील हिंदूंना बाहेर काढण्यात आलं असून या प्रकाराने बाहेर पडलेल्या या हिंदूंचे पुन्हा त्या ठिकाणी पुनर्वसन करावे यासाठी प्रसंगी लष्कराला पश्चिम बंगालमध्ये घुसवावे आणि हिंदूंवरील अत्याचार थांबवावेत अशी मागणी माजी आमदार नितीन शिंदे यांनी केली आहे. सांगली शहरातील स्टेशन चौक येथे हिंदू एकतातर्फे आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी आमदार नितीन शिंदे बोलत होते आणि यावेळी दरम्यान पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी या हिंसाचाराची जबाबदारी घेऊन आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं आज करण्यात आलेल्या आंदोलनावेळी प्रदेश अध्यक्ष नितीन शिंदे यांनी केली आहे. यावेळी पश्चिम बंगालमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारामध्ये हिंदूंना टार्गेट केलं जात असून मुर्शिदाबादमधील हिंदूंना बाहेर काढण्यात आलेलं असून या प्रकाराने बाहेर पडलेल्या हिंदूंचे पुन्हा त्या ठिकाणी पुनर्वसन करावे यासाठी प्रसंगी लष्कराला पश्चिम बंगालमध्ये घुसवावे आणि हिंदूंवरील अत्याचार थांबवावे. दरम्यान पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी या हिंसाचाराची जबाबदारी घेऊन आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं आज करण्यात आली आणि यावेळी आंदोलनावेळी प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे यांनी ही मागणी केली आहे. यावेळी संजय जाधव, अवधूत जाधव, शिवाजी पाटील, तानाजी शिंदे, शुभम गवळी, प्रथमेश शेट्टे, एतनाळे, अजय वाले, यश पाटील, प्रेम देसाई, हर्ष राजपूत, बाळासाहेब बेलवलकर, अमर चितळे, पहलवान शांताराम, चेतन भोसले आदी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news.
दुसरा बांगलादेश होऊ देणार नाही आणि पश्चिम बंगालमध्ये हिंदूंच्यावर जे हल्ले सुरू आहेत ते हल्ले ताबडतोब थांबवा. त्याचबरोबर त्या हल्लेखोरांना पाठीशी घालणाऱ्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचं सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करा. या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं आज सांगली जिल्ह्यामध्ये निदर्शनं आयोजित केलेली आहेत. देशाच्या संसदेमध्ये वक्फ सुधारणा विधेयक बहुमतानं मंजूर झालेला असताना काही कट्टरपंथीय मुस्लिम या ठिकाणी आम्ही हे मंजूर झालेलं सुधारणा विधेयक मानत नाही, देशापेक्षा आमचा धर्म मोठा आहे अशा पद्धतीच्या वल्गना करून संपूर्ण देशभर मोर्चा काढतंय. तशाच पद्धतीचा मुर्शिदाबाद जिल्ह्यामध्ये पश्चिम बंगालमध्ये जो मोर्चा निघाला होता त्या मोर्चामध्ये हिंदूंच्या घरावर, दुकानांच्यावर, वस्त्यांच्यावर हल्ले केले, हिंदूंना जखमी केलं.
मंदिरातल्या मूर्त्या फोडल्या, हिंदूंच्या घरांची जाळपोळ केली. एक दोन नाही, 200 ते 250 हिंदूंना घरं सोडून जायची वेळ आली, निर्वासित व्हायची वेळ आली, बहुसंख्य हिंदू असलेल्या वस्त्यामध्ये जाऊन राहायची वेळ आली. बांगलादेशासारखी दुसरी परिस्थिती, दुसरा देश या देशामध्ये पश्चिम बंगालमध्ये निर्माण होतोय काय, अशी परिस्थिती असताना सरकार करतंय काय? वेळ पडल्यास लष्कर घुसवा, परंतु या संविधानाविरोधात सुरू असलेली ही आंदोलनं कट्टरपंथीय मुस्लिमांची ही मोडून काढा. मदरशामध्ये आणि मशिदीमध्ये 15 ते 16 वर्षाच्या पोरांना शिक्षण देऊन हिंदूंच्या अंगावर त्या ठिकाणी सोडलं जात आहे. या एका गोष्टीमुळं संपूर्ण देश पेटल्याशिवाय राहणार नाही. नागपूरमध्ये सुद्धा अशा पद्धतीची घटना घडते आहे. हिंदुस्थानामध्ये हिंदू धोक्यात यायला लागलेल्या आहे. या सर्व गोष्टीची दखल घेऊन सरकारनं ताबडतोब पश्चिम बंगालमध्ये जो हिंदूंच्यावर हिंसाचार आहे तो थांबवून ममता बॅनर्जीचं सरकार बरखास्त करून राजवटपती राजवट करून त्या ठिकाणी वेळ पडल्यास लष्कर घुसवावं आणि त्या कट्टरपंथीय मुस्लिमांचं आंदोलन चिरडून टाकावं, अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने मी या ठिकाणी करतो.